नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardener यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरी पुदिना कसं उगवू शकता, मिंट ज्याला म्हटलं जाते, तर ते घरी कसं उगवू शकता सोपी पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे डिटेलमध्ये. हे मातीत कसं उगवलं जाते, पाणीत कसं उगवलं जाते, दोन्ही याच्यात मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबून द्या. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया.
सगळ्यात पहिले मित्रांनो आपण पाहू की पुदिना आपण कशा कशाने उगवू शकतो. सगळ्यात पहिले आपण मित्रांनो कटिंगने याला उगवू शकतो. अजून आपण याला मित्रांनो जे सीड्स असतात बिया, त्या बियांनी पण आपण पुदिनाला उगवू शकतो. आणि तिसरं आहे की आपण नर्सरीपासनं एक छोटा झाड घेऊन आलो आणि मग त्याला आपण लावून मोठं वाढवून राहिलो पंधरा वीस दिवसात आणि मग त्याची कटिंग्स कापून आपण त्याला समोर उगवून राहिलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंगपासून उगवणार आहे. तर असं तुम्हाला मित्रांनो अशी कटिंग कापून घ्यायची आहे, नॉड एरियाजपासून कापायची. नॉड एरिया कोणता एरिया असतो मित्रांनो, हे जे आपले पानं असतात याच्यातलं जी मधातली जी गॅप असते, जसं आता जे पानं आहे तर त्या पानाच्या जस्ट एकदम वरतूनच तुम्हाला कट करायला पाहिजे. जसे ते दोन दोन पानाचे सेट असतात ना मित्रांनो, तर त्याच्यावरची जी एकदम फांदी असते तर त्या पानांचे एकदम जवळून तुम्हाला कट करायला पाहिजे, त्याला नॉड एरिया म्हणतात. आणि अशा कट केलं तुम्ही झाडांना तर याने तुम्हाला दोन फायदे होईल. एक होईल की झाड वगैरे वरतून वाळणार नाही, आणि पुष्कळ वेळा समजा तुम्ही डायरेक्ट जे दोन पानं आहे त्याच्यातली मधातली जी गॅप आहे तिकडनं कट करून टाकली तुमच्या कटिंगला, तर वरची जी कटिंग आहे मित्रांनो ती तुम्ही कापल्यानंतर जो झाड आहे तुम्ही लावलेला त्या झाडाचं वरतून वाळणं तो सुरू होऊन जाईल आणि तो जोपर्यंत खालच्या पानापर्यंत आहे तर तिथपर्यंत तो वाळून जाईल, म्हणून ते तसं चांगलं नाही दिसणार आणि ते झाडाची ग्रोथ वगैरे एफेक्ट होते त्यांनी. म्हणून मग तुम्हाला नॉड एरियापासूनच कटिंग कापायला पाहिजे. आणि हे फक्त कटिंगचं नाही आहे मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही त्याला आपल्या किचन वगैरेमध्ये वापरण्यासाठी तोडत असाल तर तेव्हा तुम्हाला नॉड एरियापासूनच मित्रांनो त्याची कटिंग करून ते त्याचे पानं तुम्हाला नॉड एरियापासूनच तोडायला पाहिजे. मग मित्रांनो याच्यासाठी बेस्ट सीझन कोणता असतो, तो आहे आपला मित्रांनो पावसाळ्याचा. पाऊस पावसाळा याला फार आवडते. पावसाळ्यात हे पटकन ही जी आपण कलम लावू ही कलम पटकन पावसाळ्याच्या या याच्यात लागून जाईल, म्हणून पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्हाला याला लावायला पाहिजे. मग आता मित्रांनो हार्ड कोणत्या कटिंग घ्यायचं ते पाहून घेऊ. जी हार्ड असते अजून थिक म्हणजे जी कडक आणि मोठी आपली कटिंग आहे मित्रांनो ती आपल्याला अवॉइड करायची आहे, नाही घ्यायची आहे. शक्यतोवर असेल तर जी सॉफ्ट आहे आणि फ्रेश आहे, म्हणजे एकदम अशी तुम्हाला छोटी कटिंग दिसणार आणि थोडीशी ती कडक पाहिजे, जास्त कडक नाही पाहिजे. आणि जी फ्रेश असेल म्हणजे एकदम चांगली ती फ्रेश असेल त्याच कटिंग तुम्हाला घ्यायला पाहिजे. मित्रांनो जेव्हा आपण मार्केटपासनं पुदिना आणत असाल, समजा आपण कोणी नेबर्स वगैरेपासनं शेजारी वगैरेपासनं आपण झाडापासनं फांद्या आणत असाल तर ते फ्रेशच असतात. पण मित्रांनो मार्केटचा पुदिना लावताना काय काय कधी कधी तो उगत नाही, तर त्याच्यासाठी काय फॉलो करायचं असते, जेव्हाही तुम्ही मा आपलं भाजी मंडीपासनं पुदिना आणत आहात तर ते जे पुदिना तुम्ही घ्याल तो एकदम फ्रेश हिरवागार पुदिना घ्याल, जेणे की तो उगवायला आपल्याला सोपी जाईल. तर मग त्याला मित्रांनो आपण पाण्यामध्ये उगवू शकतो आणि मातीमध्ये उगवू शकतो, तर ते तुम्हाला मी पुढे सांगतो.
आता मित्रांनो आपण बघू याच्यासाठी माती कशी बनवायची असते. तर हे जे याच्यासाठी बेस्ट जी माती आहे मित्रांनो ती तर मी पॉटिंग मिक्स तुम्हाला समोर सांगतो, पण जी पण जुनी कुंडी असेल मित्रांनो, जेही एखादं झाड त्या कुंडीत पहिलेपासनं होतं आणि ते पावसामुळे वगैरे खराब किंवा ते काही किडे लागण्यामुळे कोणतं झाड खराब होऊन गेलं असेल किंवा एक अशी रिकामी कुंडी तुमच्या गार्डनमध्ये पडली आहे ज्याच्यात की पाऊस लागत आहे, पावसाळ्याचं पाणी पाणी त्याच्यातनं कंटिन्युअस पा पावसाचं पाणी त्याच्यात पडते आणि ती बिलकुल रिकामी कुंडी आहे, तर ती जी कुंडी असते मित्रांनो पुदिना उगवण्यास उगवण्यासाठी ती बेस्ट कुंडी असते. तर ती जी अशी रिकामी पडलेली आहे खूप दिवसापासून कुंडी जी पावसात वगैरे पडली आहे किंवा त्याच्यात एखादं मेलेलं झाड आहे ते तुम्ही उपटून काढून घ्या, तर ती बेस्ट कुंडी असते मित्रांनो पुदिना उगवण्यासाठी. त्या अशा कुंडीमध्येच तुम्हाला मग या झाडाला लावायला पाहिजे. समजा कोणती अशी कुंडी नसेल तरी मग तुम्ही नवीन कुंडी ती लावू शकता, पण ही जी अशी जुनीवाली जी कुंडी असते ती फार छान असते पुदिना उगवण्यासाठी. आणि पुदिना या कुंडीमध्ये मी खूप वेळा ऑब्झर्व केला आहे की खूप चांगल्याने याच कुंडीमध्ये पुदिना उगतो. मग तिसरा पॉईंट आहे मित्रांनो की आता याची माती कशी बनवायची आहे. तर माती घ्यायची आहे तुम्हाला, त्याच्यात गांडूळ खत किंवा वर्मी कंपोस्ट ज्याला म्हटलं जाते ते टाकायचं आहे. हे घरी कसं बनवायचं असते मी चॅनलवर पहिलेच व्हिडिओ टाकून दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल किंवा एंड स्क्रीनवरही टाकून देईल. मग मित्रांनो जी आपली सँड असते रेती, ती रेती पण आपल्याला याच्यात मिक्स करायची आहे. आणि कोकोपीट ऑप्शनल आहे, कोकोपीटवरही लवकरच व्हिडिओ आहे आणि ऑप्शनल आहे, टाकायचं तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि नीमखली टाकायचं आहे, नीमखली जी आहे कडुलिंबाच्या पानापासून तयार होते, तर त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवर टाकला आहे घरी कसं तयार करायचं असते. आणि मस्टर्ड केक तुम्हाला टाकायचा आहे, तर हे मस्टर्ड केकवरही व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर, तर तेही तुम्ही पाहू शकता आणि टाकायचं आहे. मग फंजीसाईड टाकायचं आहे किंवा हळदीचा एखाद दोन चमचा टाकून द्या, तर ही माती तयार होऊन गेली. आता मित्रांनो याला आपण पाहू उगवल्या कसं जाते. तर मी तुम्हाला कटिंग कशी घ्यायची नॉड एरियापासून ते पहिले सांगूनच दिलं. तर अशात मित्रांनो तुम्हाला छोट्या छोट्या कलम तयार करून घ्यायच्या, जास्त मोठ्या फांद्या नाही घ्यायच्या मित्रांनो. एक लंबी फांदी असेल तर मग त्याचे तुम्हाला असे छोट्या छोट्या बघू शकता असे कलम तयार करायचे. आणि मित्रांनो याला पाण्यात ठेवून द्यायचं आहे. याला मित्रांनो पंधरा दिवसातच खूप सारे मुळं येऊन जातात आणि मुळं आल्यावर याला आपण जे मातीमध्ये आहे मातीमध्ये डायरेक्टली लावू शकतो. फक्त एक काळजी घ्यायची आहे, जिथे आपले हे डायरेक्ट सनलाईट नाही येत त्या जागेवर याला ठेवायचं आहे. जिथे सूर्यप्रकाश हलकसं येतो तिथेच या झाडाला तुम्हाला ठेवायचं आहे. जे हे प पाणीत भरून ठेवलं आहे, किचनच्या खिडकीतही ठेवू शकता किंवा बाल्कनीमध्ये याला ठेवू शकता. अजून मित्रांनो जे पाणी याचं चेंज करत राहायचं आहे तुम्हाला तीन चार दिवसामधनं. अजून याच्यात जे पाणी वापरायचं आहे ते आपलं कोणते नॉर्मल नळा वगैरेचं नाही वापरायचं आहे, जे पिणारं पाणी असते मित्रांनो तेच वापरायचं आहे. आर ओ वगैरे असेल तुमच्याकडे, आर ओ ॲक्वागार्ड वगैरे, तर ते आर ओ ॲक्वागार्डचंही पाणी टाका, ते फार छान राहील. तर त्याच पाण्यामध्ये मग तुम्हाला तुमच्या या झाडाला उगवायचं आहे, पंधरा दिवसात मुळं येऊन जातील आणि मग हे मातीत लावण्यासाठी मित्रांनो तयार आहे.
आणि मित्रांनो याला डायरेक्टली मातीतही उगवू शकता, पण मला पाण्याचं थोडं सोपी वाटते. पाण्याचं पावसाळ्याच्या याच्यात खूप लवकर उगून जाते, म्हणून हे बेस्ट आहे की पाण्यात उगवून मग तुम्ही मातीत लावताय. पण जसं खूप जास्त पाऊस पडत असेल आणि तुमच्या इकडे म्हणजे वातावरण सगळं थंडही असेल तर मग तुम्ही डायरेक्टली मिट्टीतील मातीतही लावू शकता मित्रांनो, फार छान राहील. तर तुम्ही मातीत डायरेक्ट हे कलम लावून द्या. आता मित्रांनो आपण याचे काही स्पेशल पॉईंट्स पाहून घेऊ आणि Care टिप्स पाहून घेऊ. तर आता मित्रांनो आपला जो चौथा पॉईंट सुरू आहे की जे आपण याला पाणी मित्रांनो कंटिन्युअस टाकत राहायचं आहे. आणि मित्रांनो तुमच्या इकडे पाऊस खूप पडत असेल तर मग तुम्हाला याला पावसातच ठेवून द्यायचं आहे. पावसाच्या पाण्याने हे फार छान राहते. आणि मित्रांनो याच्यात तुम्हाला ॲप्सम सॉल्टही वापरायचं आहे. ॲप्सम सॉल्ट फार छान असते, मॅग्नेशियम सल्फेट याला म्हटलं जातं. तुम्हाला समजा माहीत नसेल तर हे ॲप्सम सॉल्टचं जे खत असते झाडात कसं वापरलं जाते आणि तुम्हाला ॲप्सम सॉल्टच माहीत नाही की ॲप्सम सॉल्ट काय आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ टाकून ठेवला आहे. एंड स्क्रीन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देईल, त्या व्हिडिओलाही पहा नक्की. त्याच्यात मी ॲप्सम सॉल्ट काय असते आणि ही झाडात कशी वापरल्या जाते हे मी डिटेलमध्ये सांगितलं आहे, तर त्या व्हिडिओलाही नक्की पहा आणि मग ॲप्सम सॉल्टला तुमच्या झाडावर वापरा दर पंधरा दिवसावरनं. मित्रांनो जी याची चौथी Care tip तुम्हाला सांगत होतो, तुम्हाला हे पावसातच ठेवायचं आहे. आणि मित्रांनो पुदिन्याला खूप जास्त पाणी लागते, तर पुदिन्याला जास्तीत जास्त पाणी द्या. आणि पुदिन्याला समजा एखादी दिवस कमी पाणी पडलं ना मित्रांनो ते खराब होते. ओव्हर वॉटरिंग नाही करायची आहे, पण मित्रांनो पुदिन्याला पाणी फार लागते, तर पाणी पुदिन्याला फार टाकायला पाहिजे तुम्ही. अजून एक स्पेशल Care tip मित्रांनो, जेही आपण कलम लावणार आहे ते आपल्याला संध्याकाळी लावायची आहे. संध्याकाळी ही लवकर लागून जाईल, अजून याचा सक्सेस रेट जास्त असणार. पाचवा पॉईंट आहे मित्रांनो की जेव्हा तुम्ही कलम लावाल तर त्याच्यामध्ये दोन दोन इंचचा तुम्हाला गॅप सोडायचा आहे आणि ते डायरेक्टली मातीत लावून द्यायचं आणि जास्त मोठी कलम नाही लावायची आहे. आणि मित्रांनो याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे, तुम्हाला माती तशीच ओली करून ठेवायची, मग त्याच्यात कलम लावायचे. जास्त पाणी टाकाल तर जी कलम असेल तुमची सडून जाईल, कारण त्यांना मुळं नाही आहे तर ती तशीच सडून जाईल पाणी जास्त झालं तर. म्हणून मग पाण्याची फार काळजी घ्यायची आहे आणि थोडं थोडं तुम्ही पाणी शिंपडू शकता मित्रांनो. आणि चार पाच दिवसात जसे त्याचे पानं थोडेसे वर झालेले असतील किंवा नवीन पानं आले असतील तर मग थोडं थोडं पाणी टाकणं तुम्ही सुरू करू शकता, पण याला पाणी जास्त नाही द्यायचं आहे. समजा तुम्ही डायरेक्टली मातीत लावत असाल तर डायरेक्टली मातीत लावलं असेल तर मग ते खराब होऊ शकते, तर त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जास्त पाणी नाही टाकायचं आहे जेव्हा तुम्ही याची कलम लावत असाल तेव्हा. तसं तर आपलं जे झाड उगून जाईल मोठंवालं त्याला रोज पाणी टाकायचं आहे, पण जे आपलं हे कटिंग्स आपण म्हणजे कलम्स लावून राहिलो याला ओव्हर वॉटरिंग बिलकुल करायचं नाही आहे. पंधरा दिवसामधनं एकदाच पाणी टाकायचं आहे आणि हलकं हलकं स्प्रे मारायचं. सातवा पॉईंट आहे मित्रांनो, लोकेशन कशी असली पाहिजे. ओपन टॅरेस असेल तर तिथे ठेवू शकता किंवा फुल सनलाईटमध्ये ठेवायचं आहे मित्रांनो. शेड एरिया असेल आणि जिथे सावली पडत असेल तिला त्याच्याखाली याला अजिबात नाही ठेवायचं आहे. आणि कोणतेही झाड असेल त्याच्या मोठे मोठ्या झाडांखाली नाही ठेवायचं आहे, कारण की मग मित्रांनो हे चांगल्याने उगत नाही. जिथे खूप चांगले सूर्याचा प्रकाश येतो, एकदम चांगलं कडक ऊन जिथे असेल तिथे हा खूप चांगल्याने उगतो, तर तिथेच या पुदिन्याच्या झाडाला तुम्हाला ठेवायचं आहे.
आठवा पॉईंट आहे मित्रांनो की याची पिंचिंग करत राहायची आहे. पिंचिंग म्हणजे काय, जे वरचे आपले पानं असतात मित्रांनो ते तुम्हाला नॉड एरियापासून तोडत राहायचे आहे, प्लग करत राहायचे आहे, त्यांनी न्यू ग्रोथ प्रमोट होईल आणि साईड ब्रांचिंग होईल आणि झाड आपला खूप चांगला होईल. अजून मित्रांनो एक स्पेशल टिप आहे की याला आपलं जे जमिनीत असते याला नाही लावायला पाहिजे मित्रांनो. जमिनीत लावलं तर हे खूप जास्त वाढून जाते आणि जे जमिनीत तुमचे फळांचे किंवा कोणतेही झाड असतील, तुम्ही फुलांचे वगैरे लावले असेल, त्याची ही ग्रोथला थांबवेल आणि त्या झाडांचे चांगली वाढ नाही होऊ देणार. तर पुदिनाला मित्रांनो आपल्याला जमिनीत नाही लावायला पाहिजे, हे जमिनीत खूप आडवं तिडवं वाढून जाते. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुमच्याकडे जागा नसेल किंवा तुम्हाला खूप जागा असेल जमिनीत तर तुम्ही तिथे लावू शकता, पण मी सजेस्ट करेल मित्रांनो पुदिनाला तुम्हाला कुंड्यांमध्ये उगवायला पाहिजे, ते तुमच्यासाठी फार छान राहील. आणि पुदिनाची अजून स्पेशल Care tip आहे मित्रांनो की हे कोणत्याही दुसऱ्या झाडांच्या कुंड्यांमध्ये तुम्हाला अजिबात लावायचं नाही आहे. याच्यासाठी तुम्हाला एक पर्सनल कुंडी घ्यायची आणि त्याच्यातच पुदिन्याला उगवायचं आहे. कोणत्याही झाडाखाल झाडाच्या कुंड्यामध्ये पुदिनाला नाही उगवायचं आहे, ते त्या झाडाला उगू नाही देईल आणि त्याचे सगळे न्यूट्रिएंट्स हे पुदिन्याचं झाड खिचत राहील. म्हणून मग हे तेच आपल्याला हिला स्पेशल फ्रेश पॉटमध्येच लावायचं आहे. मित्रांनो याच्यावर व्हाईट फ्लाईजचे खूप अटॅक होत राहतात, हे इन्सेक्ट्स असतात एक प्रकारचे, तर ते किडे पण खूप अटॅक करतात. तर तुम्हाला कडुलिंबाच्या जे तेल असते ते याच्यावर स्प्रे करायचं आहे, फार छान राहील. किंवा तुम्ही मित्रांनो एक चमचा शॅम्पू, एक चमचा हँडवॉश आणि दोन चमचे बेकिंग सोडा एक लिटरमध्ये टाकू शकता आणि ते चांगल्याने मिक्स करून त्याला छानून तुमच्या झाडांवर स्प्रे करू शकता. याने पण ते सगळे किडे मरून जातील. याला व्हाईट फ्लाईज नामक किडे लागतात तर ते या स्प्रेनी दूर राहतील. आता मित्रांनो उन्हाळ्यात याला स्पेशल केअर लागेल, कारण की हे थोडंसं मरणं सुरू होऊन जाते. त्याच्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, नीमखल्ली घ्यायची आपली आणि नीमखल्लीमध्ये मित्रांनो ॲप्सम सॉल्ट टाकायचं आहे एक पाण्यामध्ये, त्या दोघांना पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते पाणी तुमच्या याला चांगल्याने टाकून द्यायचं आणि जे पण वाढलेले ब्रांचेस अस असतील ते तुम्हाला काढून घ्यायचे आहे, अजून वाढलेले पाणी काढून घ्यायचे आहे. याने तुमचा प्लांट रिकवर होईल. जो पण प्लांट पुदिनाचा खराब होत असेल तो, जेव्हाही तुमचा पुदिना वाढणं सुरू होऊन जाईल तर ही Care tip तुम्हाला फॉलो करायची आहे. अकरावा पॉईंट आहे मित्रांनो, याच्यात अजिबात तुम्हाला रासायनिक खत नाही टाकायचे आहे. तुम्हाला मित्रांनो फक्त दोनच खत याच्यात वापरायचे आहे, जे मी तुम्हाला सांगितलं ॲप्सम सॉल्ट, अजून दुसरा जो आहे मित्रांनो तो आहे कावडंग कंपोस्ट आणि कि-, किंवा ग्राउंडनट केक फर्टिलायझर मिळून जाईल ॲमेझॉन वगैरेवर, तोही टाकू शकता. पण दो-, हे दोन वापरले तरी चालेल मित्रांनो. आपल्या शेणखत जी आहे ती अजून ॲप्सम सॉल्ट या दोघांना तुम्हाला वापरायचं आहे. हे झाड फार छान होऊन जाईल आणि याला दुसरं कोणतंही खत टाकायची गरज नाही पडणार. तर क-, आपलं कावडंग कंपोस्ट म्हणजे शेणखत अजून ॲप्सम सॉल्ट या झाडावर नक्की वापरा. अजून मित्रांनो शेणखत पण घरी कसं तयार करायचं असते आणि किचन वेस्ट कंपोस्ट पण टाकायला पाहिजे, ते पण घरी कसं तयार करायचं आहे चॅनलवर खूप डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला आहे, घरी तुम्ही सोप्या पद्धतीने तयार करून झाडात देऊ शकता.
आता मित्रांनो एक स्पेशल गोष्ट आहे ह्या झाडाबद्दल की नर्सरीपासनं की किंवा समजा आपण भाजी मंडीपासनं आणून जे कटिंग्स उगवले आहे मित्रांनो ते दोन ते तीन वर्ष चांगल्याने उगतील आणि मग चौथ्या पाचव्या वर्षी हे खराब होऊन जाईल. पण मित्रांनो जे पण आपण झाड बियांनी उगवल उगवल म्हणजे सीड्सनी आपण ग्रो कराल तर ते झाड खूप चांगल्याने उगेल आणि ते मित्रांनो पाच सात वर्षपर्यंतही चांगलं राहील. तर हे एक स्पेशल टिप होती. हे जे मित्रांनो असतो पंधरा डिग्री सेल्सिअस ते पंचवीस डिग्री सेल्सिअसपर्यंत चांगलं राहते. ही टेम्परेचर रेंज आहे या झाडाची. हे महाराष्ट्रात सगळ्या भागांमध्ये चांगल्याने उगून जाईल. पण मित्रांनो एक काळजी घ्यायची आहे की उन्हाळ्यात त्याला एकदम डायरेक्ट सनलाईट नाही लागली पाहिजे, ग्रीन नेट्स तुम्हाला वापरायचे आणि जास्त ऊन याला नाही मिळालं पाहिजे. आता मित्रांनो पुदिना सीड्सनी कसं उगवल्या जाते ते तुम्हाला सांगतो. बियांनी त्याचं जर्मिनेशन रेट कमी असते पण उगवू शकता. सीडलिंग ट्रेमध्ये नाही उगवायचं, डायरेक्टली मातीत उगवायचं. वेल ड्रेन सॉईल असली पाहिजे, कोकोपीट वापरू शकता. अजून जो मित्रांनो जे पण आपले बिया आहे ते हळूहळू उगणं सुरू होतील. जास्त आतमध्ये त्या बियांना नाही दाबायचं आहे तुम्हाला. दहा पंधरा दिवसात तुम्हाला मग ते झाड दिसणं सुरू होऊन जाईल. लाईट सनलाईटमध्ये ठेवायचं आहे मित्रांनो, कुंड्यांमध्ये लावायचं आहे, डायरेक्ट आपल्या जमिनीमध्ये नाही लावायचं आहे, जास्त फैलून जाईल. मित्रांनो पुदिनाला मधात मधात फुलं येत राहतात, ते फुलं तोडत राहायचे आणि आपलं झाड चांगल्याने उगत राहील. आणि मित्रांनो किचनमध्ये पुदिना वापरायला घेत असाल तर मग तुम्हाला मातीच्या जवळचं घ्यायचं आहे, त्याला छान फ्लेवर असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला पुदिना उगवायचा आहे.
कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबून द्या. आणि मित्रांनो तुम्हाला झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे असतात तर माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता. लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथे तुम्हाला झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. आणि मित्रांनो जी जी कमेंट आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल त्या लिंकला क्लिक कराल तुम्ही तर ग्रुपमध्ये जॉईन करू शकता आणि तुमचे सगळे गार्डनिंग रिलेटेड प्रश्न त्या ग्रुपवर विचारू शकता. धन्यवाद.